माननीय राज्य निवडणूक आयोगाच्या जी सूचना होत्या त्यानुसार आपण मागच्या सोमवारी आरक्षणाची सोडत राबवली होते त्यानंतर आम्ही त्याचा जो रिपोर्ट आहे त्याचं तीव्रतास आम्ही आयोगाकडे के साजरं केलं होतं आणि जवळजवळ सहा ते सात महानगरपालिकांमध्ये आयोगानं जे आपल्याला रिवाय सूचना दिल्या त्याच्यामध्ये त्यांना जाणवलं की प्रक्रियामध्ये थोडासा बदल करून त्यांनी आम्हाला आपल्याकडे जे विशेष सूचना दिली होती म्हणजे की प्रभाग चौदा ड याच्यामधली जी एक जागा होती ती स्पेसिफिक चौदा क ही जागा आहे ती साठी रिझर्व्ह होईल असं स्पेसिफिक सूचना दिली आणि चौदा डची जागा ही सर्वसाधारण महिलेसाठी राहील आणि उर्वरित आम्हाला जे सोळा प्रभाग त्यांनी आयडेंटिफाय करून दिले आणि ते सोळा प्रभागामधून आपल्याला पाच हो स्पेशली ओबीसीच्या म्हणजे ज्याला नागरिकांचा मागास <clears throat> प्रग त्याला आपण असं म्हणतो त्याच्या एकूण आपल्याला ज्या जागा आरक्षित करायच्या होत्या त्यापैकी ज्या पाच जागा जा होत्या जा त्या जा सोडतीने सोळा प्रभागामधून करायच्या अपेक्षा होतं आणि ही आपण ही प्रक्रिया या ठिकाणी राबवलेली आहे राबवून त्यानंतर जनरल महिला किंवा सर्वसाधारण महिला ज्या आहेत त्याचे सुद्धा आपण आरक्षण ठेवलेलं आहे ही प्रक्रिया आज झालेली आहे आणि आज साधारणतः आम्ही आयोगाला पाठवू त्यानंतर जे आम्ही तुम्हाला शेड्यूल दिलो त्यानुसार साधारणतः सात ते आठ दिवसाचा ऑब्जेक्शन घेणार ही पूर्ण प्रक्रिया राजधानांना हे जे सूचना आलेल्या आहेत त्याबाबतही काही लोकांना आक्षेप आहेत तर या प्रक्रियेबाबत जी काही रिवाळी सूचना आल्या त्याबाबत सुद्धा आक्षेप घेऊ शकता हे आक्षेप घेण्यासाठी सात दिवसाचा वेळ तुम्हाला मिळेल त्यानंतर हे पूर्ण आक्षेप आम्ही घेऊन आम्ही आयोगाला सादर करू आणि जे काही आक्षेप असतील तपासून निर्णय घेईल आणि अंतिम होऊन आता मी बघितल्याप्रमाणे प्रभाग क्रमांक पंधरा मध्ये परवा झालेल्या आरक्षण प्रमाणे एक एस सी महिला एक ओबीसी पुरुष एक ओपन महिला आणि एक ओपन पुरुष असं होत पण आता आणि गेल्या बारीला परवा आरक्षण झाल्याप्रमाणे एक ते पंचवीस प्रभागामध्ये एक ओपन सर्वसाधारण महिला व सर्वसाधारण पुरुष हे कंपल्सरी होतं पण आता प्रभाग क्रमांक पंधराचं मी आरक्षण बघितलं तर एस बार सी महिलाचं आरक्षण आहे तसं ठेवलेलं आहे त्याचबरोबर आता चिठ्ठी निघाली आहे ती ओबीसी महिलांची व दोन सर्वसाधारण झालेलं आहे दोन सर्वसाधारण पुरुष जर झाले असतील तर एक ओपन महिलावर एक अन्याय झाल्यासारखं प्रकार आहे की कारण की एक एस सी महिला एकाच ठिकाणी एका प्रभागामध्ये दोन आरक्षण कसं देता येईल याबद्दल आयुक्तांनी खुलासा करावा त्याचबरोबर ओपन महिलेवर म्हणजे एक ओपन महिला कंपल्सरी आणि ओपन सर्वसाधारण पुरुष होता तर त्यावर एक ओपन महिलावर पण अन्याय अन्याय झालेला आहे असं मला वाटतं बरं याच्यावर तुम्ही हरकत घेणार का त्यांनी आयुक्तांनी सांगितलं ले की लेखी स्वरूपात हरकत नोंदवा हो लेखी स्वरूपात म्हणजे आता गेल्यापर्यंत आमच्या प्रभाग क्रमांक सातची ओबीसी महिलांची चिठ्ठी निघाली होती आणि परत ती चिठ्ठी काढल्यानंतर परत आधून सुद्धा परत आता चिठ्ठी काढण्याचं काय कारण नव्हतं कारण की ज्या चिठ्ठ्या काढल्या का होत्या त्यांचं आरक्षण हायच्या ठेवायला पाहिजे होतं आणि ज्या चिठ्ठ्या का काढल्या नव्हत्या त्यांचं चिठ्ठ्या काढायला पाहिजे होतं आता म्हणजे ज्या भागामध्ये म्हणजे आता मला एकच प्रभागाचं माहित आहे पण ज्या प्रभागामध्ये दोन आरक्षण असेल त्या संदर्भात आम्ही आरक्षण शंभर टक्के हरकती घेणार आहे सर्वसाधारण आणि ओपन महिला या आरक्षणानंतर एस पुरुष पडल्यामुळे पण आता जे राज्य निवडणूक एक परिपत्रक आलं त्याच्यात एकदा थेट महिला ची केली असताना सुद्धा ओबीसी च दुसऱ्यांदा परत थेट महिला आरक्षण टाकण्यात आलेलं आहे हे अतिशय तुम्ही आमचं जे म्हणणं होतं की एकाच प्रभागात दोन दोन वेळा थेट महिलेचं आरक्षण टाकू शकत नाही आता आणि एकाच प्रभागात हे कसं होऊ शकतं बाकीच्याही प्रभागात व्हायला पाहिजे होतं आणि सगळ्यात महत्त्वाचं ऑब्जेक्शन हे ओबीसी पुरुष ओबीसी महिला किंवा ओपन याच्यासाठी नाही तर ही प्रक्रिया चुकीच्या पद्धतीने राबवली जाते याच्यात कुठेतरी संशय निर्माण होतोय यासाठी आमची अशी विनंती होती की या प्रश्नांची आम्हाला पहिल्यांदा दे उत्तर देण्यात यावी आणि मग प्रक्रिया राबवावी सभागृहामध्ये आपण आक्षेप घेतलेला आहे आयुक्तांनी सांगितलं की राज्य निवडणूक आयोगाच्या एकोणीस तारखेपासून याच्याबद्दलच्या ऑब्जेक्शन येणार आहेत त्यावेळेस आपण आपली तक्रार मांड पण आमची तक्रार होती की एकदा प्रक्रिया पार पडली ही प्रक्रिया चुकीच्या पद्धतीने व्हायला लागली तुम्ही थेट महिला एकाच प्रभागात दोन ठिकाणी थेट महिला देऊ शकत नाही ही आमची ऑब्जेक्शन पुढची भूमिका नरेंद्र पुढची भूमिका म्हणजे आता जे ऑब्जेक्शन ऑब्जेक्शन त्याच्यात केलं हे सगळ्यांच्या लक्षात याच्यात समाधानकारक उत्तर मिळणं अपेक्षित आहे महिला जे काय ओबीसीचं आरक्षण कमी होत नाही महिले तर पुरुष व्हायला लागले याबद्दल ऑब्जेक्शन आहे पण ही प्रक्रिया चुकीची होती या प्रक्रियेच समाधानकारक उत्तर मिळालं तर काही अडचण पण समाधानकारक उत्तर आम्हाला मिळत नाही नेमकं तुम्हाला काय तुम्ही या बोलत होता हा ओबीसी प्रवर्गावर जो आहेत ना निवडणूक आयोग आणि महानगरपालिका जे प्रशासन आहे एक अन्याय केलेला आहे आणि आता निवड महानगरपालिकाचे जे प्रशासन अधिकारी आहेत त्यांनी जाहीर केलं की ज्या प्रभागामध्ये एस आणि एस टी पैकी एक जागा महिलांकरिता राखीव झालेली असेल तर त्या त्या प्रभागाचे जे आहेत ना त्या प्रभागातून सोडत काढली जाईल परंतु ज्या प्रभागामध्ये एस सी आणि एस टी करिता महिला राखीव झालेल्या नाहीत अशा प्रभागात थेट महिला आरक्षण दिलेलं आहे परंतु आमच्या प्रभाग क्रमांक चोवीस मध्ये थेट एसटी कॅटेगरीसाठी महिला राखीव झालेला असताना पुन्हा एकदा ओबीसी महिला थेट राखीव केलेला आहे ही आमची हरकत आहे ही हरकत आम्ही मांडणी करणार हा ही हरकत आम्ही जी आहेत ना मान्य आयुक्तांसमोर पण मांडणी करणार त्याच्यानंतर निवडणूक अधिकारी जे आहेत त्यांच्यासमोर प्रेझेंटेशन करणार आमच्या हरकतीवर समाधानकारक उत्तर जर नाही मिळालं सर्वात शेवटी आम्ही न्यायपालिकेमध्ये न्याय, न्याय मागणार आहोत आपण जो आक्षेप घेतला त्याच्यावर आयुक्तांनी काय मत मांडलं आम्ही ह्या जी जी आरक्षण प्रक्रिया आहे ह्या दुसऱ्या आरक्षण प्रक्रियेवर आम्ही आधी आक्षेप घेतला मुळात ही प्रक्रिया चुकीच्या पद्धतीनं होत आहे असा आक्षेप घेतल्यानंतर माननीय आयुक्त साहेबांनी आम्हाला सांगितलं की आपण जे आहेत ना एकोणीस तारखेनंतर एकोणीस तारीख ते पंचवीस तारीख असं सांगितलेलं आहे त्या कालावधीमध्ये आपण लेखी स्वरूपामध्ये तिथं हरकती घेऊ शकता परत आम्ही आयुक्त साहेबांनी एक प्रश्न केलं की प्रभाग क्रमांक चोवीस केलेला आहे त्या पद्धतीचं शासनाकडून किंवा निवडणूक आयोगांकडून लेखी स्वरूपात काही पत्र आलं पत्र आलेलं असेल तर ते आम्हाला द्यावं किंवा प्रसिद्धी माध्यमातून ते प्रसिद्धी करावी जेणेकरून तिची ती जी काही प्रक्रिया झालेली आहे माहिती सुद्धा आम्हाला मिळेल लाईक सबस्क्राईबाव